नमस्कार मंडळी, आजचा व्लॉग हा खूप स्पेशल आहे बरं का. मी तुम्हाला एका ठिकाणी घेऊन जाणार आहे. तर निमित्त आहे चितळे बंधू यांनी पूर्ण केलेल्या 75 वर्षाच्या वैभवशाली कारकिर्दीचं आणि यानिमित्त त्यांनी पुण्यामध्ये एक कृतज्ञता सोहळा आयोजित केलेला होता. याच ठिकाणी मला आयुष्यात पहिल्यांदा आपल्या क्रिकेटच्या देवाचं दर्शन झालं बरं का. डोळ्यांवर स्वतःच्याच माझ्या विश्वास बसत नव्हता. खूप जास्त आनंद झालेला होता मला. तर हा आनंद मला तुमच्याबरोबर शेअर करावासा वाटला, म्हणून हा आजचा व्लॉग. हा व्लॉग तुम्ही शेवटपर्यंत नक्की बघा आणि मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा की तुम्हाला हा व्लॉग कसा वाटला ते. चला तर मग क्रिकेटच्या देवाचं दर्शन घेऊया आणि चितळ्यांच्या वैभवशाली परंपरेचे आपण भागीदार होऊया. सचिन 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 सचिन. 75 वर्षे सातत्याने कार्यरत असणारा चितळे बंधूंचा हा व्यवसाय पिढ्यानपिढ्या चालत आलेला आहे बरं का. काळानुसार नवीन पिढीने त्यात थोडीशी आधुनिकता आणलेली आहे, पण सातत्य आणि गुणवत्ता यांची कुठेही तडजोड न करता आज हा ब्रँड जगभर पोचलेला आहे. तर त्यांच्या या कारकिर्दीची थोडीशी माहिती आपण आज बघणार आहोत.
आजपासून 75 वर्षांपूर्वी जेव्हा कुंटे चौकातल्या एका छोट्याशा पाटीवर चितळे बंधू मिठाईवाले ही अक्षरं पहिल्यांदा लिहिली गेली, तेव्हा त्या अक्षरांचा आधार होतं एक नातच, गुणवत्ता, प्रामाणिकपणा आणि तत्वांशी जोडलेला. श्रीखंड, पेढे, आंबावडी, काजू कतली तयार करणारे हात सांगत होते नातं वर्षानुवर्ष जिभेवर रेंगाळणाऱ्या चवीशी. हा व्यवसाय उभा करताना घरातल्या प्रत्येक स्त्रीने दिला आधार आणि निभावलं नातं कर्तव्याचं, सुखदुःखात साथ देण्याचं. परदेशी तंत्रज्ञान शिकून पुढच्या पिढीने जेव्हा त्या यंत्रांना दिलं एक मराठी रूप, तेव्हाही जपलं नातच, प्रगती आणि परंपरेचं. मग आली आम्हाला यशाच्या नव्या शिखरांकडे घेऊन जाणारी, अवघ्या पुण्याचा अभिमान असलेली बाकरवडी. ही न संपणाऱ्या रांगा, हवी हवीशी खुसखुशीत ओळख आणि रोज लिहिली जाणारी एक नवी पाटी, बाकरवडी संपली. या नात्यांनीच आमच्या डोक्यावर हात ठेवला आणि आधार दिला आणि या नात्यांचीच शिरोरेघ अभिमानाने मिरवत आता सज्ज आहे आमची पुढची पाटी. पण ही काही फक्त आमची गोष्ट नाही, ही आपल्या नात्याची गोष्ट आहे. कारण आमच्या पहिल्या दिवशी एक आजोबा आले आणि घेऊन गेले पेढे इंटरला पहिल्या आलेल्या नातीसाठी. त्यांनी त्या दिवशी उघडलेलं आमचं ते दार आजही बंद झालेलं नाही. त्या नात्याची गोष्ट आहे, कारण एक काकू अजूनही गमतीत सांगतात, बाकरवडीचा आणि माझा जन्म एकाच वर्षी झाला बरं का.
अरे काय तुमची ती कोल्डप्लेची तिकीट, त्यापेक्षा मोठ्या रांगेत थांबून चक्का आणलाय मी, कोणी काका फुशारक्या मारतात. मन्या, आता दोन घास भाजीचे संपून टाक, मग अजून श्रीखंड वाढेन. हा, प्रत्येक आई अजूनही आपल्या मुलांशी वाटाघाटी करते. ताई, मला कामावर ठेवून तर बघा, त्या चितळ्यांहून भारी पुरणपोळ्या करते मी, कोणी मावशी अभिमानाने सांगते. तुला चितळे बंधू माहिती आहे ना? हा, त्या चौकातून उजवीकडे. कितीतरी जण पत्त्यात ओळखीची खूण सांगतात. आजोबांनी 2 रुपयात दुकानातून बाकरवडी आणणं असो वा नातवाने अवघ्या 2 मिनिटात ऑनलाईन बिंजबार मागणं, <laughs> त्यासाठी चितळे बंधू नियर मी असं कधी, कारण आम्ही जवळ असतोच कायमच. ही आपली गोष्ट आहे, कारण मायेचे आनंदाचे अगणित क्षण असे सोबतीने साजरे होतात. हाच तो गोडवा आपल्या नात्याचा.
चला मंडळी, आता साक्षीदार होऊयात क्रिकेटच्या देवाच्या आगमनाचे. Let's go.
बिडलो, थकून गेलो पार. आपल्याकडे जन्मल्यानंतर मुलांनी रडणं आवश्यक असतं. जन्म झाला, रडलो बिडलो, थकून गेलो पार, तेव्हाच वाटलं आपण इकडं उगाच आलो यार. हात पाय झाडून झाले 5-50 वेळा, हात पाय झाडून झाले 5-50 वेळा, ठणकत होती मोहमाया, नीज नव्हती डोळा. त्याच वेळी कुठून तरी कानी आले सूर, त्याच वेळी कुठून तरी कानी आले सूर आणि लक्ष योनी प्रवासाचा क्षीण झाला दूर. नीज माझ्या नंदलाला, नंदलाला रे, नीज माझ्या नंदलाला, नंदलाला रे, अंतरीचा गलबला बघ बंद झाला रे. त्या क्षणापासून अगदी आत्ताचा हा क्षण त्या क्षणापासून अगदी आत्ताचा हा क्षण मनावरती बरसत असतो आनंदाचा घन. आनंदाचा घन त्याची अमृताची वाणी, आनंदाचा घन त्याची अमृताची वाणी, सुख दुःख सोहळ्याची साक्षीदार गाणी. एक आवाज ज्याने केल्या सौम्य साऱ्या झळा, एक आवाज ज्याने केल्या सौम्य साऱ्या झळा, गळ्यासवे फुलविला पामरांचा मळा. कोण जाणे कधी काळी पुण्य केलं किती, कोण जाणे कधी काळी पुण्य केलं किती, आणि डोळ्यां देखत प्रकटली साक्षात सरस्वती. आणि शेवटच्या दोन ओळी की देवासाठी भक्त लावायचे कौल, आऊट होऊ नये म्हणून उदबत्ती दिवा, देवाकडे कौल मागायचो आपण, देवच आऊट होऊ नये म्हणून. देवासाठी भक्त लावायचे कौल, ऐसा ना माहोल आता होणे.
असं लिहिलं होतं की एकांतात तू देवाला असं काय बरं मागतोस, एकांतात तू देवाला असं काय बरं मागतोस, नेहमीच कसं अटीतटीला तू मैदानावर जागतोस. भेटू दे हा तुझाच देव, त्याला मागीन थोडं फार, देवा माझ्या सचिनला कधी म्हातारं नको करू यार. नियतीचं दिलेलं छोटेपण तुला इतकं काय खटकलं की उभ्या उभ्या अख्खं विश्व तू एका बॅटीत झटकलं. लहानांपासून मोठ्यांपर्यंत सगळ्यांनाच तू दिलंस करेज, काही पाळतात तुझं क्रिकेट वेड तर काही तुझं लव्ह मॅरेज. तुलाच इतकं मोठं होऊन एवढं लहान राहता येतं, तुलाच इतकं मोठं होऊन एवढं लहान राहता येतं की शाळेत जाणाऱ्या पोरालाही तुला फक्त सचिन म्हणता येतं. जगावं जगावं तर तुझ्याच सारखं ज्यात काही उणे नाही, जगावं तर तुझ्याच सारखं ज्यात काही उणे नाही, आणि जगात असा सचिन पुन्हा कधीच कुठे होणे नाही. जगात असा.
या सोहळ्यामध्ये सुनंदन लेले यांनी सचिनची मुलाखत घेतलेली आहे. सर्व प्रश्न मला काही शूट करता आलेले नाहीत, पण सचिन ज्या काही मोलाच्या गोष्टी बोलला आहे त्या मी थोडक्यात तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा नक्की प्रयत्न करीन.
नमस्कार. सर्वप्रथम तर मी केदारला सांगणार होतो की इथे लॉयल्टी प्रोग्राम सुरू करणं नाही, ऑलरेडी झालेला आहे इकडे. तुम्ही इथे उपस्थित आहात, that itself is an indication की तुमचं किती प्रेम आहे ह्या ब्रँडवरती आणि किती विश्वास आहे. आणि आत्ताच मी त्यांच्या घरी होतो आणि फॅमिलीची जी एक स्ट्रेंथ असते, जे माझी फॅमिली पण आहे, माझ्या बहिणीचे मिस्टर इकडे आहेत. माझ्या बहिणीचं लग्न झालं आणि ती पुण्यात राहायला लागली, तर कुठे ना कुठेतरी मी म्हणेन की मी पण थोडासा पुणेकर आहे. माझं इनफॅक्ट तुम्हाला माहिती नसेल, पण माझं मुंबईसाठी ज्युनियर लेवलला करिअर सुरू झालं ते पुण्यात सुरू झालं. मी I think पुण्यात आलो होतो 1985च्या आसपास. इथे 2 आठवडे काढले होते. आम्ही PYC डेक्कनवरती वगैरे मॅचेस खेळलो होतो. पाऊस पडला होता, त्यामुळे मॅचेस कंप्लीट होऊ शकल्या नव्हत्या, पण पुण्याशी संबंध तेव्हापासून होता. तर आज सकाळबद्दल बोलायचं तर सगळ्या फॅमिली मेंबर्सनाही मी भेटलो. I think आपली फॅमिली आपली एक स्ट्रेंथ आहे.
आणि इथं मला परत कुठेतरी ही नाळ जुळलेली दिसते चितळ्यांचा बरोबर, की ते सुद्धा त्यांच्या व्यवसायाच्या बाबतीत शॉर्टकट्स घेत नाहीत. तर हे किती महत्वाचं आहे, शॉर्टकट्स न घेणं.
मला लहानपणापासून फॅमिलीत बाबांनी तर सांगितलं होतं की मी फेल्युअर ॲक्सेप्ट करेन, शॉर्टकट नाही ॲक्सेप्ट करणार. It is okay to fail in life. आणि ज्यावेळेला तुम्हाला घरनंच असे मेसेजेस मिळतात त्यावेळेला मग फेल्युअरची भीती नाही वाटत. You start preparing yourself.
असा हा चितळे बंधूंचा कृतज्ञता सोहळा खूप दिमाखात पार पडला. आपल्या @Swachandi1234 या यूट्यूब चॅनलकडून सर्व चितळे ग्रुपला पुढील वाटचालीसाठी खूप खूप शुभेच्छा आणि आम्हाला या सोहळ्याचे साक्षीदार होण्याची संधी दिल्याबद्दल चितळे ग्रुपला आमच्याकडून खूप धन्यवाद.